समाजाच्या वतीनं आज पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे आणि एक अ, विनंती आहे डिपार्टमेंटला व सत्तेत असलेल्या सर्व पदाधिकाऱ्याला की समाजाचा एक देवता मानल्या मानत असलेला समाज हा आणि त्या देवतावर आज अ, जीव मारण्याचा कट रचण्यात आलेला आहे. तरी एक अ, विनंती आहे साहेबाला की याच्यावर कठोर कारवाई करावी आणि याच्यात त्यांचं जे मास्टर माइंड आहे याची पहिलं चौकशी करावी आणि याचं पहिलं ताब्यात घ्यावं. याच वतीनं आम्ही आज खुलताबाद पोलीस स्टेशनला सर्व खुलताबाद तालुक्याच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. आणि जर चौकशी झाली नाही आणि त्याचा जो मास्टर माइंड आपण जर अटक केला नाही तर आम्ही जागी जागी रस्ता रोक करू आणि तीव्र असा स्वरूपाचं आंदोलन करू, हाच एक विषय इशारा देतो आणि थांबतो.
आज दुपारी जालना येथील आमच्या काही सहकाऱ्यांमार्फत आम्हाला अशी माहिती मिळाली की माननीय संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचण्यात आला आणि त्याची गुप्त माहिती आमच्या सहकाऱ्यांमार्फत आम्हाला कळाली. तर समाजामध्ये त्याच्या विरोधात असं तीव्र अशा भावना आहे आणि त्या अं, जे आरोपी आहे कट रचणारे मास्टर माइंड आणि जे कोणी त्यांचे सहकारी असतील त्यांच्या पाठीमागं कोणी एक पुढारी पण असल्याचं माहिती मिळत आहे, तर त्याचा सखोल असा तपास करावा. मुख्यमंत्र्यांना माझं आव्हान आहे की तुमची एस आय टी लावा, कोणत्या कोणत्या तपास यंत्रणा लावा आणि याच्या मागं जो कोणी पुढारी सांगितला जातो मोठा लीडर, तर त्याचा तपास लावून त्याला त्वरित त्याच्यावर कारवाई करावी. यासाठी आम्ही आज खुलताबाद पोलीस स्टेशनला सर्व समाज बांधवांच्या वतीनं निवेदन देण्यासाठी आलो आणि या निवेदनावर त्यांनी त्वरित कारवाई करावी ही आमची मागणी आहे.